गेल्या चार वर्षामध्ये इसवी सन सोळाशे एकोणसाठ ते बासष्ट असंख्य कर्तबगारांनी अपार कष्टानं महाराजांच्या योजने आणि आसेप्रमाणे कर्तबगिरीची शर्थ प्रयत्न केली होती. त्यातील कित्येक जण रणांगणावरती ठार झाले होते. जीवा महाला सकपाळ, रामाजी पांगेरे, शिवा काशीद, मायनाक भंडारी, बाजीप्रभू, कावजी मल्हार, बाजी पासलकर, वाघोजी तुपे, बाजी घोलप, अज्ञानदास शाहीर, कान्होजी जेधे, आता किती जणांची नावं सांगू? या स्वराज्य निष्ठांच्या आणि कर्तबगारांच्या रांच्या गांच्या रांगा महाराजांच्या पाठीशी उभ्या होत्या. त्यामुळे स्वराज्य सुंदर आणि संपन्न बनत होतं. कुणाचं नाव विसरलं तरी स्वर्गातून माझ्यावरती कोणी रागावणार तर नाही, पण महाराज मात्र कुणालाही विसरत नव्हते. होते त्यांनाही आणि जे गेले त्यांनाही. शाहिस्ते खानाने उंबरखिंडीच्या लढाईनंतर पुढच्या लढाईची म्हणजेच पराभवाची तयारी केली. त्याने कोकणातील ठाण्याजवळील कोहलजगड नावाचा किल्ला घेण्यासाठी आपली फौज पाठवली. तीही मार खाऊनच परतली. आपल्या लक्षात आलंय ना की शाहिस्ते खान एका चाकणच्या मोहिमेशिवाय कुठल्याही मोहिमेवरती स्वतः गेलाच नाही आणि प्रत्येक मोहिमेमध्ये महाराज स्वतः भाग घेत आहेत. इसवी सन सोळाशे त्रेसष्ट साल उजाडलं. शाहिस्ते खानानं स्वतः जातीने एक प्रचंड मोहीम योजली. कोणती मोहीम? स्वतःच्याच मुलीच्या लग्नाची. खरंच आपल्या बहिणीच्या मुलाशी त्याने आपल्याच मुलीचं लग्न ठरवलं. लग्न अर्थात पुण्यात लष्करी छावणीत होणार होतं. लाल महालाचं मंगल कार्यालयामध्ये रूपांतर झालं. मुलाच्या आईचं नाव होतं दरहारा बेगम. ही अर्थात खानाची बहीणच. तिच्या नवऱ्याचं नाव जाफर खान. यावेळी प्रत्यक्ष औरंगजेबाचा मुख्य वजीर होता. तो या लग्नासाठी पुण्यात येणार होता. आलाही. प्रचंड लवाजमा, प्रचंड थाटमाट, वेगवेगळ्या लग्नीय समारंभाची रेलचेल, खाणंपिणं, सगळी छावणी लग्नात मग्न. शाहिस्ते खानाची केवढी ही टोलेजंग लग्न मोहीम. आणि समोर दक्षिणेकडे अवघ्या पन्नास किलोमीटरवरती एक ढाण्या वाघोबा जबडा पसरून झेप घेण्यासाठी पुढचे पंजे आपटत होता. त्याचं नाव होतं शिवाजी राजा. शाहिस्ते खानाचं हे काय चाललं होतं? तो शिवाजी राजांसारख्या महाभयंकर कर्दन काळावरती मोहीम काढून आला होता की आपल्या पोरापोरींची छावणीत लग्न लावायला आला होता का? या खानाला विवेकशून्य, बेजबाबदार आणि चंगळबाज म्हणू नये तर अजून काय म्हणावं? त्याला शिवाजी राजा समजलाच नाही. त्याला गनिमी कावा कधी उमजलाच नाही. त्याला इथला भूगोल कधी कळलाच नाही. आता या मोगली चैनी बैनी पुढे बेचैन शिवाजी राजांचा आपण अभ्यास करावा. वास्तविक पुण्यात आल्यापासून एका चाकणाशिवाय शाहिस्ते खानाने काय मिळवलं? काहीही मिळवलं नाही. हा तीन वर्षांचा हिशोब आणि आता मुलीचं अफाट खर्चानं लग्न. पुढं काय झालं ते मी सांगतोच, पण आपल्याला ते आधीच माहीत आहे की शाहिस्ते खानाची प्रचंड फटफजिती उडाली. एक मात्र सांगितलं पाहिजे की खानानं स्वराज्याचं, त्याने कब्जात घेतलेल्या भागांचं फार नुकसान केलेलं. लूटमार, स्त्रियांची बेअब्रू, मंदिरांची नासधूस, खेड्यापाड्यांचा विध्वंस. मात्र आश्चर्य वाटतं की पुण्यात तो जिथं राहत होता त्या लाल महालात वाड्याच्या अगदी जवळच असलेल्या कसबा गणपती मंदिराला त्यानं उपद्रव दिला नाही. आळंदी, चिंचवड, देहू, थेऊर इत्यादी देवस्थानही त्याने त्रास दिल्याची एकही नोंद सापडत नाहीये.
शाहिस्ते खानाचं मूळ नाव अबू तालिब, तो इराणी होता. मिर्झा अमीर अल उमरा हैबतजंग नवाब शाहिस्ते खान अबू तालिब हे त्याचं पदव्या सकट नाव. तो औरंगजेबाचा मामा होता. शाहिस्ते खान म्हणजे औरंगजेब बादशहाची दुसरी प्रतिमाच असं त्याचं वर्णन एका मराठी बखरीमध्ये आहे. पण औरंगजेबाला एकही सद्गुणता मामात दिसत नाही. खानाकडचा लग्न सोहळा प्रचंड थाटामाटामध्ये दोन तीन आठवडे चालू होता. या संपूर्ण छावणीच्या अवस्थेची माहिती महाराजांना राजगडावरती समजत होती. त्यांच्या मनात काहीतरी आपल्या बौद्धिक करामतीचा उत्पटांग डाव ते खानावरती टाकू पाहत होते. त्याचवेळी त्यांनी सोनो विश्वनाथ डबीर या आपल्या वयोवृद्ध वकिलांना पुण्यास खानाच्या भेटीसाठी पाठवण्याचं ठरवलं. पाठवलंही, पण खानाने सोनो विश्वनाथांची भेट घ्यावयाचं नाकारलं, टाळलं. या बिलंदर शिवाजीराजांच्या कलंदर वकिलांची भेटायलाच नको. पूर्वी अफजल खान, SiddiJauhar, कारतलब खान यांची या मराठी वकिलांनी कशी दानादान उडवली हे त्याला नक्कीच माहिती होतं. तसं आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून त्याने थेट भेटच नाकारली. म्हणजे परीक्षेला बसायलाच नको, म्हणजे मग नापास होण्याचा अजिबात भीतीच नसते. सोनो विश्वनाथ राजगडास परत आले. काही घडलेच नाही. त्यामुळे महाराजांच्या डावाचा उलगडा इतिहासाला तरी होत नाहीये.